हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी प्रेरणा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मकर Sankrant special तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. निसर्गाकडून आपल्याला अशा काही गोष्टी मिळाल्या आहेत ज्यांचे सेवन केल्यामुळे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यापैकी एक म्हणजे तीळ. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी तीळ खाल्ल्यामुळे आपल्या हिरड्या, दात व हाडे मजबूत होतात. तसेच तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा आहे. रोज सकाळी तीळ खाल्ल्यामुळे आपले रक्ताभिसरण पण सुरळीत राहते. तसेच हिवाळ्यात तीळ खाणे खूप फायद्याचे असते. तिळामध्ये कॅल्शियम, फायबर, प्रोटीन्स हे पण मुबलक प्रमाणात असते आणि असे याच्यापेक्षाही भरपूर तिळाचे फायदे आहेत. तर आपण आता तिळाचे लाडू कसे बनवायचे ते शिकूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते तुम्हाला. इथे मी पॉलिशवाले तीळ 1 किलो घेतले आहेत. 200 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलं आहे. 1.25 किलो चिक्कीचा गूळ घेतला आहे. वेलची जायफळ पूड 1 टेबलस्पून, तूप 50 ग्रॅम आणि इथे मी पाव किलो शेंगदाणे भाजून सोलून अशी भरड करून घेतली आहे. तर आता आपण तीळ भाजायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे एक मोठा टोपच घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे तीळ भाजायला घेऊया. सगळे तीळ मी एकदाच भाजणार आहे, कारण टोप पण खूप मोठा आहे. तर आता मी मंद आचेवर हे छान असे भाजून घेणार आहे. मंद आचेवर भाजून घेतलेत की छान आतपर्यंत भाजले जातात व लाडू आपला अगदी खमंग लागतो. आणि 1 किलो लाडवाचे भरपूर सारे जवळजवळ 2.5 किलो लाडू बनून तयार होतात. आमच्या घरात हे लाडू खूप आवडतात, सगळे आवडीने खातात, म्हणून मी जरा जास्तच बनवते. आता बघा, हे आपले तीळ भाजत आले आहेत, जवळजवळ लालसर कलर आलाय, ते मस्त सोनेरी दिसायला पाहिजेत. आता फायनली इथे आपले तीळ भाजून झाले आहेत. तर आपण आता सुरुवात करूया पाक करण्यासाठी. तर इथे मी 50 ग्रॅम तूप टाकलं आहे त्याच टोपामध्ये. तूप थोडं वितळू द्या. आता तूप वितळलं आहे. आता मी याच्यामध्ये सगळं गूळ टाकते. हा चिक्कीचा गूळ आहे, बघा खूप कडक आहे, चिकटून बसला ताटाला. आता मी सगळा टोपामध्ये काढते.
तुम्ही साधं पण गूळ इथे वापरू शकता, मी चिक्कीचा वापरला आहे. तर आता याला ढवळून घेऊया. हे जे गूळ आहे ते मी विळीवर चांगलंसं बारीक कापून घेतलं आहे, त्याच्यामुळे ते पटकन वितळलं जातं. असे मोठे मोठे जर खडे ठेवले तर पटकन वितळत पण नाही आणि पाक आपला जो आहे तो कडक होऊ शकतो. म्हणून असं कापून घेतलं की पटकन वितळलं जातं गूळ. आता वितळायला सुरुवात झाली आहे गूळ. चिक्कीचा गूळ असल्यामुळे थोडा असा परतायला आपल्याला हार्ड पडतो. काय नाही, मेल्ट झाल्यावर ते होऊन जाईल. आता हे बघा, इथे आपलं गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे सतत असं परतत राहायला पाहिजे, नाहीतर आपलं गूळ खाली चिकटू शकतं किंवा जळू शकतं. म्हणून मी याला आता सतत परतत आहे असं. हे बघा, आता इथे बऱ्यापैकी गूळ मेल्ट झालं आहे. आता इथे असं हे सतत ढवळत राहायचं. तिळाचे लाडू बनवताना पाक हा खूप महत्त्वाचा असतो. पाक व्यवस्थित बनला पाहिजे. जर जास्त पाक झाला तर लाडू खूप कडक होऊ शकतात, त्याच्यामुळे तो बरोबरच पाक झाला पाहिजे. आपल्याला एकदम सॉफ्ट जर लाडू पाहिजे असतील तर हे पहा, आता याच्यावर असा फेस आला आहे. एवढा हा पाक बरोबर आहे. आम्हाला जास्त पण कडक लाडू नको आहेत. तर मी आता तुम्हाला हे चेक करून दाखवते पाक कशा प्रकारे आपल्याला पाहिजे. तर मी इथे थोडंसं पाक थंड पाण्यामध्ये टाकला आहे, थोडा गरम आहे. हे बघा, आता मी असा हातात उचलून बघते तर हे जेलीसारखं होतं आहे आपलं. त्यामुळे आपला पाक आता परफेक्ट बनला आहे. तर आपण हे ह्याच्यामध्ये तीळ घालूया. ह्याच्यापेक्षा जर जास्त पाक झाला तर लाडू थोडे कडक होतील. तर आम्हाला थोडे नरम आणि सॉफ्ट पाहिजेत, म्हणून मला एवढा बरोबर वाटते. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि आता ह्याच्यामध्ये तीळ टाकते आहे. आता माझे तीळ घालून झाले सगळे. आता मी ह्याच्यामध्ये हे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे ते टाकलं आहे. आता हे भरडलेले शेंगदाणे घालते मी. ही वेलची जायफळ पूड आहे. आता हे असं पटपट ढवळून घ्यायचं.
छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसिजर आहे ती पटकन करावी लागते, नाहीतर पाक आपला अजून कडक होऊ शकतो. हे पहा, मी इथे असं ढवळून घेते. माझा गॅस बंद आहे. आता बघा इथे सगळं हे व्यवस्थित माझं ढवळून झालं आहे. किती छान मस्त दिसतंय बघा आपलं सारण. आता आपले लाडू वळायला मिश्रण रेडी आहे. आता मी हे लाडू वळायला घेते आहे. मिश्रण खूप गरम आहे, तर मी आता थोडं थंड पाण्यामध्ये हात बुडवते. हाताला लावून घेतलं, थोडंसं पाट घेऊन हे असं वळते. हे बघा, इझिली वळले जात आहेत. ह्याचा अर्थ आपला जो पाक आहे तो परफेक्ट बनला आहे. पटकन वळले जात आहेत लाडू. आता मी परत इथे मिश्रण घेते थोडंसं, खूप गरम आहे. परत हाताला पाणी लावते. हे बघा, पटकन आणि छान वळले जातात लाडू. हे बघा इथे किती सुंदर लाडू बनत आहेत. आता जरा जास्तच हाताला चटके लागायला लागलेत म्हणून मी इथे एक छोटा चमचा घेतला आहे. त्याने असं थोडं थोडं काढून आता मी असे वळून घेते. हे बघा, मस्त किती छान वळले जात आहेत. तर आता असं करून मी सगळे पूर्ण लाडू वळून घेणार आहे. तिळाचे लाडू खायला खूपच भारी लागतात आणि मस्त टेस्टी लागतात. अशा पद्धतीने केले तर अजून भारी लागतात. बघा किती छान लाडू झालेत. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.